खरं तर आज आहे ना खूप म्हणजे खूप दमली मी. पूजा आल्यानंतर स्वयंपाक करतोय आम्ही. पूजा आली म्हणून मला जरा मदत झाली आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता दुपारचे साडेतीन वाजले आणि बाहेर पाऊस चालू आहे. मी इथे ना टेरेसवरती चालली होती, जिन्यामध्येच उभी राहिली कारण बाहेर ना पाऊस आलाय. मला आज मसाला भाजायचा होता ना, म्हणून म्हटलं चला आता दुपारनंतर ऊन जरा कमी होतं, मसाला भाजू. तर पावसाने ना खूप फजिती केली आमची. आता पाऊस आहे ना थोडासा कमी झाला आहे, खूप जोराचा आला होता ना, त्यामुळे मग मी इथेच जिन्यामध्ये उभी राहिली आणि सर्व काही जे खडे मसाले, कांदा, मिरची, खोबरं सर्व घेऊन आली होती टेरेसवरती, ते पुन्हा इथे आतमध्ये घेतलंय. हे बघा गोणीमध्ये ना मिरच्या आहे, खडे मसाले, खोबरं, तर हे सर्व काय असं वरती इथेच ठेवलं. आता बघू पाऊस जर पूर्णपणे कमी झाला ना तरच वरती टेरेसवरती मसाला भाजेल, नाहीतर मग मला घरातच खाली भाजावं लागेल. खूप म्हणजे खूप गरम होत होतं, असं वाटतंय की खूप जोराचा पाऊस होईल, पण एवढा काही जोराचा झाला नाही. थोडीफार रिमझिम भुरभुर झाली आहे, फक्त थोडासा सडा मारल्यासारखं झालंय, फक्त जास्त नाही. तर बघू आता अजून पाच एक मिनिटं थांबते, कारण ओलंच आहे सर्व काही वरती. पाऊस गेला आता, अधूनमधून आहे ना ढगच गरजताय, मस्त असं फ्रेश वातावरण झालंय. पाऊस गेल्यानंतर वातावरण खरंच खूप भारी होतं आणि आता हवा पण सुटली आहे, मस्त वाटतंय. टेरेस पण थोडीफार सुकायला लागलेली आहे, आता एकदम भारी वाटतंय. आता मला ना मसाला भाजायला सुरुवातच करायची आहे. इथेच मी आता मसाला भाजणार आहे. सिलेंडर, शेगडी, कढाई सर्व काय आणून ठेवलं होतं मगाशी मी, पण ते झाकून ठेवलं पाऊस लागू नये त्यामुळे. आता चला मसाला भाजायला सुरुवातच करते. फजितीच झाली थोडीफार पावसामुळे, पण काही नाही, छान वाटतंय आता. इथे ना थोडंफार सेड वगैरे करून घ्यायचंय मला, पण करू आता वेळ आली की करूच, कारण सेड करायची खूप गरज आहे. कारण खाली ना मिरच्यांचा खूप पसारा राहतो, तर त्या झाकाव्या लागतात, व्यवस्थित ठेवाव्या लागतात. तर करू थोड्या दिवसामध्ये पत्र्याचं सेड इथे मी टेरेसवरती करणारच आहे, म्हणजे सर्व काही व्यवस्थित राहील वरती साहित्य. चला आता खूप वेळ झालाय, पंधरा वीस मिनिटं गेले, पाऊस पण गेला, पण छान वाटलं, मस्त हवा सुटली आता, गरम नाही होत अजिबात. शेगडी लावते इथे मी. ऊन पण पडलं आता, हवा पण छान मस्त सुटली, मस्त वाटतंय आता, फ्रेश वाटतंय ना वरती. आता मला काळा मसाला बनवायचा आहे. काळा मसाला संपलेला आहे ना, घाटी मसाला, गोडा मसाला, धना पावडर, हळद पावडर, आज खूप काम आहे, एवढे सर्व काही मसाले बनवायचे आज.
आपले सर्वच पारंपरिक पद्धतीने केलेले घरगुती मसाले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेले. आधी ना बऱ्याच ताईंनी सॅम्पल म्हणून घेतले आणि आता त्यांना आवडले, ते पुन्हा पुन्हा मागताय ना. तर काळा मसाला कांदा घातलेला संपलेला होता, आज वीस किलोचा बनवायचा होता, त्यामुळे मग बनवते आता. आणि बिना कांद्याचा पण आहे आपल्याकडे, म्हणजे कोणाला कांदा न घातलेला पण लागतो ना काळा मसाला, तोही आहे. आणि हे सर्व मसाले आता मी टेरेसवरतीच बनवते, कारण टेरेसवरती जरा मोकळं वातावरण आहे ना, म्हणजे मिरची वगैरे भाजताना ठसका वगैरे होत नाही. काळा मसाला बनवताना हळद एकदम अशी मस्त फुलेपर्यंत तळून घेतली ना तर मसाल्याला खूप छान मस्त स्वाद येतो. आणि सुंठ पण मी तेलामध्ये मस्त तळून घेतली, ती पण अशी मस्त टम्म फुगली आहे सुंठ. आणि सर्व काही खडे मसाले असे मिक्स करून घेते, म्हणजे थोडेफार थंड होतील हवेशीर. साडेसहा वाजले आता, थोडा थोडा अंधार पडायला लागला आहे आणि मी इथे कांदा शिजवते. घाटी मसाला, कांदा लसूण मसाला बनवायचा आहे आता. काळा मसाला झाला होता भाजून, पाऊस आला होता मध्येच, त्यामुळे मग मला पुन्हा खाली जावं लागलं सर्व घेऊन आणि परत यावं लागलं. आज पावसाने जरा फजितीच केली आहे आमची आणि मसाले पण संपलेले होते ना, अर्जंट लागताय काही काहींना, तर फ्रेश मसाले बनवते मी, कांदा लसूण घाटी मसाला आपला. आणि गोडा मसाला पण संपलाय. संध्याकाळची वेळ झालेली होती ना, टेरेसवरती अंधार पडायला लागला होता, त्यामुळे मी पुन्हा खाली किचनमध्ये आली. मोठी कढाई लोखंडी ना शेगडीवरतीच ठेवली मी आणि इकडे छोटी ठेवली. एकात धने एकात जिरे असं भाजलं, धना पावडर करायची होती. मिस्टर आणि राहुल दोघे पण चक्कीमध्ये गेले होते. हे सर्व काही मसाले आपल्याकडे कुटलेलेच आहे. हळद पण आपल्याकडे तर मिळते, कारण हळद पावडर पण मी विकते. मस्त धने पण भाजले. धनेमध्ये मी आता जिरे भाजलेले आहे ते पण टाकणार आहे, कारण धना पावडर करायची आहे. आता हे मिक्स करून आहे ना चक्कीमधून चांगलं दळून आणणार आहे बारीक. बऱ्याच ताईंना आहे ना धना पावडर पण पाहिजे, तर मी आता धना पावडर पण ठेवलेली आहे, कारण जिरे आणि धने मिक्स अशी धने जिरे पावडर आता आपल्याकडे मिळत जाईल. तर ज्या पण ताईंना घ्यायची असेल तर ऑर्डर करण्यासाठी इथे स्क्रीनवरती नंबर आहे, त्यावरती ऑर्डर करू शकता. आज खूप मसाले केले, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला म्हणजे घाटी मसाला आणि लाल मिरची पावडर, काळा मसाला, कांदा घातलेला तो संपलेला होता ना. तर आजचा पूर्ण दिवस माझा असाच गेला आहे मसाले करता करता. त्यानंतर घरातली साफसफाई, भांडे पण खूप निघाले होते, सर्व काही पसारा आवरला आणि आंघोळ केली, मस्त वाटतंय आता, फ्रेश वाटतंय. <laughs> तर चला आता पुढे मसाले फॅन खाली ठेवलेले, धना जिरे पावडर पण दळून आणायची चक्कीमधून, पण ती ना सकाळी आणणार आहे, आत्ता नाही.
म्हणजे
अरे त्याला मग त्यांना साधी करतात ना.
<laughs>
कमी पुढं कमी टाकायचं.
हा गोडा मसाला छान केला ना, मस्त सुगंध येतोय. गोडा मसाला, काळा मसाला, हा कांदा लसूण घाटी मसाला हा पण खूप छान झालेला आहे. आणि हळद पावडर. संपूर्ण घरामध्ये असा मसाल्यांचा सुगंध पसरला आहे. खूप भारी झालेले मसाले. कांदा लसूण मसाला पण खूप छान झाला आहे. पहिला केला होता ना तो दोनच दिवसात संपून गेला आणि गोडा मसाला पण आज भरपूर केला. तर एवढे सर्व मसाले करता करता बराच उशीर झाला होता मला. चला आता हे थोडेफार आहे ना थंड होऊन देणार आहे, त्यानंतरच मग पॅकिंग करायला घेऊ. आज स्वयंपाक नाही बनवलाय, बनवायचा आहे इथून पुढे.
झिरक भात सकाळ.
अगं झिरक शेंगदाणे फोडायला लागल.
कॅन्सल.
पीठ पिठला करू का?
कढी. कढी.
कढीला दही नाही लावलेलं आज, दही संपलंय. काल नाही का ते काय केलं होतं दही वडे.
मोठी होते का जास्त?
बरं आहे, चल उरक, टाइम झालाय, भूक लागली. खरं तर आज आहे ना खूप म्हणजे खूप दमली मी. पूजा आल्यानंतर स्वयंपाक करतोय आम्ही. पूजा आली म्हणून मला जरा मदत झाली आहे. मसाले केले ना आज दोन तीन प्रकारचे, त्यामुळे खूप उशीर झाला. आणि आमच्याकडे लाईट पण गेली होती मगाशी, तर लाईट गेल्यामुळे मग मला काही स्वयंपाक करता आला नाही, कारण या पावसाच्या वातावरणामुळे ना आमच्याकडे जरा लाईटीचे प्रॉब्लेम होत असतात. नाशिकला झाला का ग पाऊस?
कळलंच नाही. मी कॅबिन मध्ये राहते, उजेड राहतो सकाळी, बाहेर आल्यावर अंधार होऊन जातो, काहीच कळत नाही. पण गारवा होता भरपूर, म्हणजे वाटत होतं की पाऊस पडलाय, पण माहिती नाही बाबा.
अगं इतकी फजिती. आधी टेरेसवरती गेली, पाऊस आला, सर्व साहित्य पुन्हा मध्ये घेतलं. पाऊस गेल्यानंतर परत टेरेसवरती गेली, परत मसाला भाजला, परत पाऊस आला, परत खाली आली. आज जरा माझी धावपळच झाली पावसामुळे, पावसामुळे खूप फजिती झाली. आणि आजचा पूर्ण दिवस माझा असाच कामात गेला. बऱ्याच ताईने मला आज खूप छान छान कमेंट्स केलेले आहे, खूप मोठ्या मोठ्या कमेंट्स केलेल्या आहे. पूजा सांगत होती मला, मी तर बघितल्या पण नाही, तिनेच वाचल्या. ती आल्याला मला म्हणत होती आज तुला खूप छान छान मस्त कमेंट्स आले मम्मी, तू बघितलं का नाही? पण म्हटलं मला गं मोबाईल घ्यायला पण वेळ भेटला नाही, आज मी दिवसभर कामातच होती. तर मी रात्री ना जेवण झाल्यानंतर निवांत सर्वांच्या कमेंट्स बघेल आणि तुम्हाला सर्वांना रिप्लाय पण देईल. कालचे आपले शंभर के पूर्ण झाल्याबद्दल सर्वच ताईंनी दादांनी खूप छान छान मस्त कमेंट्स केलेले आहे. आणि बऱ्याच मुली पण पूजासारख्या माझे व्हिडिओ बघतात, तर त्या पण मला काकू मावशी असं म्हणत राहतात. त्यांच्या पण खूप छान छान मस्त कमेंट्स आहे. अशी पूजा बोलते कारण पूजाने काही वाचलंय वाटतं.
मी वाचलं सगळ्यांच्या कमेंट्स, मला खूप
तर हां, मी पण वाचेल. आणि खरंच तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून आभार मानते मी, सर्वांचेच धन्यवाद, सर्वांना thank you, कारण तुमच्या सपोर्टमुळे मी आज इथपर्यंत आली आहे. तुम्ही वेळोवेळी मला म्हणजे काही ना काही माझं जरी काही चुकलं तर तुम्ही मला सांगत गेल्या का ताई असं करा, ताई तसं करा, त्यामुळे पण मी बऱ्याच गोष्टी तुमच्याकडून शिकलेली आहे. आणि आम्ही सम शंभर केचं सेलिब्रेशन आहे ना छान मस्त करणार आहे, म्हणजे पूजानेच ठरवलं आहे ते, पूजा सर्व काही करणार आहे. तर त्यावेळेस पूजा पण तुमच्याशी खूप काही बोलणार आहे आणि मी पण. <laughs> तर ते तो दिवस पण लवकरच येईल, अजून दोन तीन दिवस ना थांबू अजून.
हम्म.
तर चला आता आहे ना व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs>
परत भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगसह, तोपर्यंत सर्वांना Bye bye.
पर्यंत सगळ्यांना गुड नाईट आणि बाय बाय.
चला मी आता डाळीला फोडणी देते.
हम्म.